पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि या दिना दिवशी त्यांनी जे हुकुमशाही फरमान काढलंय या फरमानचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिन असल्यामुळे कुणीही मटण खायचं नाही असा आदेश आयुक्तांनी काढला आहे तात्काळ अशा प्रवृत्तीवरती कारवाई झाली पाहिजे निलंबन झालं पाहिजे यांना भारतीय शासकीय नोकरीमध्ये कदापि स्थान देऊ नये किती दुर्दैव आहे एकीकडं भारत स्वतंत्र झाला म्हणून जल्लोष होणार आहे आणि दुसरीकडे हुकुमशाहीसारखं भारतीयांना गुलाम समजणारं फरमान काढताय लादताय कुणी काय खायचं काय नाही खायचं याचा नियम बनवताय तुम्हाला स्वातंत्र्य मान्य नाहीये हे स्वातंत्र्य तुम्ही नाकारताय आणि इनडायरेक्टली तुम्ही असं पत्रक काढून जाहीर करताय की मटण खायचं नाही पंधरा ऑगस्टला म्हणजे भारत पुन्हा गुलाम करताय हे दुर्दैव आहे की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एका विचारधारेच्या अजेंडाला रेटण्याचं काम आयुक्तांनी करावं हे निषेधारी आहे की मताच्या ध्रुवीकरणासाठी एखाद्या पक्षाचा राजकीय अजेंडा आयुक्तांनी चालवावा याचा आम्ही निषेध करतो हे गंभीर आहे आणि हे खपून घेतलं जाणार नाही ही कोण प्रवर्ती आयुक्त त्याच्यावरती कारवाई करावी अन्यथा तीव्र स्वरूपाची भूमिका विरोधात घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाहीत